हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी नक्ष माझ्या बर्थडेचा गिफ्ट तुम्हाला ओपन करून दाखवतो.
मला काय काय गिफ्ट आलेलं आहे.
चालू.
हे बघा, किती सारे गिफ्ट आले. नाव वाचून दाखव आणि
हा गिफ्ट माझ्या आई बाबांनी दिला आहे.
हा, आता व्यवस्थित कैची घे.
कैची लागणार.
कैची तर कापलंच ना.
लवकर कापल्या जाईल ना.
फक्त स्टिकर काप.
उलटं नाही खोलू त्या.
बंद कर म्हणजे.
चला चला, हा चला.
असं
असं काढतो. समजा आता आमचं बाहेर तू आमच्याकडे नुसतं पाहत
चल.
बाहेर ना, बाहेर बाहेर.
चल चल.
काय? दाखव खोलून.
काय आहे ते बी सांगतो.
आरामात आरामात.
हां.
हे बघा माझ्या बर्थडेचं gift, business India
game.
Business India game दिला त्याच्या आईबाबाने त्याला गिफ्ट.
ते पॅक केला आपण.
पॉज करा बघू.
हां.
खोला बघा.
हे आहे.
खोल.
हे दुसरं गिफ्ट.
हे दुसरं gift.
त्याच्या चाचूनं दिलं त्याला.
हे स्टिकर काढू नको.
बॅग लय तगडी दिसते मध्ये. थांब मम्मी.
थांब थांब. खराब आहे आमचं कागद. एकदम पॅक करून दिलाय त्यानं.
काय करायचं आहे त्याच्यात?
ते आईला काम आहे का?
स्कूल बॅग आणली पोराले.
काय करायचं त्याच्यात?
दाखव, खोल खोल ते पन्नी बी स्कूल बॅग दाखव.
वाव, जशी पाहिजे तशीच भेटली यार ना म्हणजे.
कशी पाहिली होती?
मोबाईलवर.
मोबाईलवर.
तिला परी.
हे परीनं दिलं त्याच्या मैत्रिणीनं.
दाखव आईला बघा.
अय, पहिले दाखव नाही, व्हिडिओ चालू आहे.
हे बघा पेन्सिल कलर.
हे पेन्सिल कलर आणले त्याच्या परी एक मैत्रीण आहे त्याची गल्लीतली, तिनं आणले पेन्सिल कलर.
आर्यन?
हे रिहान.
आता हे दुसऱ्यानं रिहाननं आणलं, रिहान.
पुरा सांग ना.
माझ्या मित्राने दिले रिहान.
हे पेन आणले.
अगं, चांगला आहे तो.
हे त्याच्या मित्रानं दिलंय शिवनं.
हे माझ्याशीच काय?
येडा दिमागचा आहे ना तू.
एवढे सारे पेन आले त्याला.
वाटलं होतं पहिले स्टार्टिंग. ये बघा, खोलून दाखवतो. तर मग दिमाग कशाने चालतं मम्मी? असं जेलस पाचपासून
पेन दिले, कामा येतात लेकरांना.
हां, शाळे जेलचे पाहिजे. हे पहा, ड्रॉइंग बुक दिली, शू न दिली, शू. कलर पण आले त्याच्यामध्ये.
क्ले.
कलर पण आले.
कलर, पेन्सिल कलर काही एवढे भेटताय.
तू विकत घेतले होते ना?
Pencil colour. तू
तर ये ठेव.
गुराचे.
काय प्रिन्स आणि ए अंशने दिलाय.
ड्रॉइंगचं ते कलर किती रुपयाचं आणलं तर 40.
अजून ए
आणि ते पण किती भेटलं?
ये भाऊ.
हे वाले?
हा.
हे तर काही 20.
सारे
थांब ना. हां.
एवढे सारे गिफ्ट आलेले, त्याच्याबद्दल thank you.
सर्वांना thank you.
सर्वांना thank you. मी आता व्हिडिओचा एंड करतोय. बाय.
आणि माझे गिफ्ट आवडले?
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Bye bye.
Bye bye. आणि माझे गिफ्ट आवडले तर नक्की कमेंट करून सांगा.
चालेल.
Bye bye.